2020 मध्ये कोडोली गावात पोटच्या गोळ्यावरच अत्याचार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कोडोली पोलिसांनी नराधमाला अटक केली होती. मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांच्या न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली. त्यानंतर न्यायाधीशांनी नराधम आरोपीला 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट मंजुषा पाटील यांनी काम पाहिलं. panhala तालुक्यातील कोडोली इथं पती पत्नी आणि 3 मुली असं कुटुंब राहत होतं. या कुटुंबातील पती पत्नी मोलमजुरी करून कुटुंब चालवत होते. त्यांच्या तिन्ही मुली शिक्षण घेत होत्या. त्यापैकी सर्वात छोटी 5 वर्षाची मुलगी गावातीलच अंगणवाडीत शिकत होती. 22 जानेवारी 2020 रोजी त्या मुलीच्या शाळेचं गॅदरिंग होतं. गॅदरिंगला पीडित मुलगी, तिची आई, बहीण, मावशी आणि मामा गेले होते. गॅदरिंग संपल्यानंतर हे सर्वजण मुलीच्या आजोळी गेले. तिथं त्या मुलीला शारीरिक त्रास होऊ लागला. त्यानंतर त्या अल्पवयीन मुलीकडं तिच्या आई आणि आजीनं चौकशी केल्यानंतर त्यांना धक्का बसला. स्वतःच्या वडिलांनीच आपल्यावर अत्याचार केल्याचं पीडित मुलीनं सांगितलं. तसंच याबाबत बहिणीलाही माहीत असल्याचं तिनं स्पष्ट केलं. त्यानंतर त्या मुलीच्या आईनं पतीविरोधात 22 जानेवारी 2020 रोजी कोडोली पोलिसात तक्रार दिली. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज बनसोडे यांनी संबंधित पीडित मुलीच्या वडिलांना अटक केली. आज न्यायालयानं त्या नराधम बापाला 20 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली.
प्रकरणात एकूण 12 साक्षीदार तपासले. मुली, स्वतः मुलगी, पीडित मुलगी, तिची आई, मामा, मावशी, तिची मोठी बहीण, 2 वैद्यकीय अधिकारी तपासले आणि याशिवाय पीडित मुलगी त्यावेळेला अंगणवाडीमध्ये जात होती. त्या अंगणवाडीच्या ज्या टीचर होत्या त्यांची पण साक्ष घेतली, कारण त्या गॅदरिंगच्या दरम्यान प्रॅक्टिसला मुलगी जात होती त्यावेळेला ती अशी मलूल होती सतत आणि नर्वस असायची. तिला विचारलं होतं पण त्या मॅडमनी की तू अशी नर्वस काय, ती मुलगी काही बोलली नव्हती, परंतु तिचं ते कंडक्ट ते रेकॉर्डवर येणं गरजेचं होतं, त्यामुळे त्यांचीही साक्ष घेतली. या सर्व साक्षीदारांनी सरकार पक्षाला पूरक अशा साक्षी दिल्या. एकही साक्षीदार यातला फितूर झालं नाही आणि त्यामुळेच आणि माझ्या झालेले युक्तिवाद तसंच ऑनरेबल हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांचे जे सायटेशन्स आहेत त्याच्या आधारानं आरोपीला अशी शिक्षा ठोठवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.
गेल्या 4 वर्षांपासून या खटल्याचं कामकाज न्यायालयात सुरू होतं. सरकारी वकील ॲडव्होकेट मंजुषा पाटील यांनी 12 साक्षीदार तपासले. त्यामध्ये पीडितेची मोठी बहीण, आई, मावशी, मामा, अंगणवाडी शिक्षिका आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. या प्रकरणी पैरवी अधिकारी म्हणून कॉन्स्टेबल रोहिणी खोत यांनी काम पाहिलं.